तुम्हाला कसं वाटतंय?
नाही भारी राव, असं बघायलाच नसते काय त्या सिटीला करताय हे जरा बघून घ्या काय वातावरण आहे, फ्रेश वाटतं.
हा मग
हे महादेवाचं मंदिर आहे,
बोला तुम्ही जरा काहीतरी.
महादेवाचं मंदिर आहे. बघा कसं वाटतंय तुम्हाला, एक रोडच्या कडेला एकदम हापशा बिपशा इकडं अलीकडं, हो
इकडं खाली शिनी
खाली इकडं शिन बघा कसं काय वाटतंय.
चाललो आहोत थोडं कामानिमित्त.
आणि महत्वाचं तुम्हाला सगळ्यात पहिलं नवीन वर्षाच्या आमच्या दोघाकडून बी आपल्या यूट्यूबवर म्हणा किंवा फेसबुक वरचे जे काय फॉलोअर्स जेवढे काय असतील त्यांना आपलं नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
माझ्याकडून पण नवीन
फॉलोअर्स
नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्या फॉलोअर्सला सगळ्यांनी सपोर्ट वगैरे करा यांच्या यूट्यूब चॅनलला आणि यांचे यूट्यूब पाहत राहा नाही का, आणि सबस्क्राईब वगैरे करत जा.
आपली लिंक राहील व्हिडिओमध्ये यूट्यूबची, नवीन नवीन तुम्हाला बघायला भेटत जाईल काही ना काही नवीन. आता आज आम्ही चाललो टाकळे ढोकळेश्वरला, तर तुम्हाला बरंचसं काय आज सीन बघायला भेटतील, काही व्हिडिओ पण त्यामध्ये राहतील, बघून घ्या.
नवीन नवीन हा
आवडलं तर नक्कीच आम्हाला शेअर करा, यांना बी सपोर्ट करत राहा. आणि यांचं नितीन आर्ट स्टुडिओ नावाने चॅनल आहे यूट्यूबवर, तर तिथं बी व्हिजिट द्या, एवढंच सांगणं आहे.
यूट्यूब
चला तर पुढं आपण तुम्हाला दाखवू. चला तर मंडळी, आलो आपण आपल्या लोकेशनला.
मंदिर
चला, हे पंचकेश्वर दत्त मंदिर. कसं आहे मंदिर? आता हे
खंडोबा देवस्थान पिंपळगाव रोटा.
खंडोबा देवस्थान आता थोड्या अंतरावर राहिले, जवळच आहे. आता हे जवळ एक 4-5 मिनिटात आपण तिथं पोहोचू.
तुम्ही कधी आले तर इकडं दर्शनाला येत जा, खूप असं छान आहे.
तुम्ही याच्या आधी आलेले आहेत का?
हा
म्हणूनच तुम्हाला माहिती आहे.
मी माझी
नाही, माझा फर्स्ट टाइम आहे
फर्स्ट टाइम आहे म्हणून तर आणलं ना,
ना, त्यामुळं तुम्ही घेऊन आलात आणि भारी वाटलं बरं का मला. आता तिथं गेले होतं अजून भारी वाटेल.
म्हणून तर आणलंय ना तुम्हाला.
तुमच्यावर बरंच काही बघायला भेटलंय मला. आता आलंय बघा समोर दिसला असेल तुम्हाला मंदिर.
एक आठवण खंडोबाचे खंडोबाचं मंदिर आहे, खूप छान आहे.
खंडोबाचं देवस्थान आहे,
हा, खंडोबाचं देवस्थान आहे
काटवण खंडोबा.
काटवण खंडोबा, छान असं मंदिर आहे एकदम मस्त. आता भरपूर सुधारणा झाली मला
एक नंबर, एक नंबर देवस्थान आहे, एक नंबर.
आता भरपूर. आता त्या साईडला पाहता ना तुम्ही, मोठ्या मोठ्या पवन चक्क्या वगैरे बॅक साईडला, त्या साईडला पलीकडं आहे का.
हा, इथे यात्रा कधी काय?
त्या यात्रा बहुतेक नाही सांगता यायचं झाली का नाही, नेमकं विचारावं लागेल आपल्याला. यात्रा नेमकं झाली का आहे,
आता तर यात्रा काही नसते, यात्रा चालू चालू होणार दिसत आता.
झाली का काय. हा या
तुम्हाला 2च मिनिटं. एक नंबर. आता जाऊ आपण.
तळी घेताना फोटो काढायचा काय का दादा?
व्हिडिओ चालू आहे.
तरी बंदच घेतलाय.
पॅक घ्या वाटलं तर काय नसतं त्याच्यात.
आहे का जेजुरी टाईप आहे थोडस? जेजुरीवर वाटते का? सगळे लोक कसे जेजुरीला जातात, प्रत्येक लोक जेजुरी प्रसिद्ध आहे. इथं कधी कोणी आलं नसेल, पण आज नवीन ठिकाण बघायला भेटेल. बंद केलं.
अगं.
मंदिराच्या आवारात आलो.
काटवणला कुठे? नगरमध्ये काटवण सांगितलं.
नाही, आमचं युट्यूब चॅनल आहे.
नगरमध्ये आहे काटवण खंडोबा.
हा का?
हा, ती वेगळं आहे, बरोबर.
ते वेगळं आहे, मला माहिती आहे.
आणि हे कोर्टन आहे का?
ते कोरठण, कोरठण हे खाणं कोर आहे म्हणून कोरठण नाव पडलं.
असं
काही बरं आहे.
कोर नाही याला घालावं बिलावं काय नाही असं.
अच्छा अच्छा,
त्यामुळे नाव कोरठण पडलं.
असं आहे का?
त्याच्यामुळे नाव कोर्टन पडलं का?
हा, कुठले तुम्ही?
नगर
आम्ही नगर.
नगर. तिथे आहे काटवण खंडोबा.
आहे ना तिथं.
हा
ते पाहिलं असं गाडी वळवली का तिथं बोर्ड आहे असं काटवण.
हा.
हा, आम्ही आता पहिल्यांदाच आलो तर
नगरला कुठं राहता?
केडगाव.
केळगाव.
आम्ही तिकडून आलेलो आहे. आता इकडे बँकेत काम होतं, म्हणलं चला देवळात जाऊन येता येईल खंडोबाला, त्यासाठी आलो.
बरोबर.
यात्रा यात्रा कधी असते?
आता यात्रा शनिवारपासून सुरू.
शनिवारपासून.
शनिवारपासून चालू का?
अच्छा अच्छा.
हां.
आपलं काय नाव?
देवीदास क्षीरसागर.
देवीदास क्षीरसागर का? अच्छा अच्छा. बाबांनी आपल्याला चांगली माहिती सांगितली.
हां, कोरठण नाव आहे, कोरठाण आहे.
हा.
ते काय घडवलेलं नाही, काय नाही, आपोआप झाली असं स्वयंभू.
अच्छा अच्छा. हा.
असं असं ठाणं कुठंच नाही, जेजुरीला नाही.
नाही नाही, तेच मी म्हणलं की बा नेमके थोडीफार माहिती मिळाली असती, ते भेटली आपल्याला.
हां हा, बरोबर.
काहीच. हा, चालतंय, ठीक. चला चला, येऊ.